तुम्हाला गेल्या वर्षीचा आपला गुढीपाडवा मेळावा आठवतोय? आणि त्या गुढीपाडवा मेळाव्यामध्ये मी असं सांगितलं होतं की देशातल्या सर्व विरोधी पक्षांनी एकत्र येऊन या नरेंद्र मोदींच्या विरोधामध्ये एक ठोस भूमिका घेणं गरजेचं आहे. हे मोदी आणि शहा. मग मला कुठे शरद पवारच भेटले, मग विमानातच भेटले. आता जमिनीवरच्या चर्चा काय हवेत करायच्या असतात का? त्या दिवशी मी औरंगाबादला, तेही औरंगाबादला, मी बुलढाण्यावरून आलो, ते कुठून आले मला माहिती नाही, परंतु आम्ही एकाच हॉटेलला. नंतर कळलं ते माझ्याबरोबर विमानामध्ये पण आहेत. आता विमानामध्ये समोर आल्यानंतर भेट होणारच, बोलणं होणारच. पण जर समजा मीच सांगतोय की या देशातल्या विरोधी पक्षांनी एकत्र यायला पाहिजे, तर मला डर कसली? मग मध्यंतरी अजित पवारांनी एक स्टेटमेंट केलं की मनसे आम्हाला बरोबर हवी आहे. मग तिथून कोणीतरी पृथ्वीराज चव्हाण बोलले की तसं काही करता येणार नाही, आम्हाला बरोबर घेता येणार नाही. मग अशोक चव्हाण पण काहीतरी अजून एक काहीतरी बोलले. अजित पवार बोलल्यानंतर मी त्यांना फोन केला, म्हटलं कुठे भेटता येईल? मग आमची भेट ठरली. मी त्यांना पहिला प्रश्न विचारला, म्हटलं मी तुमच्याकडे जागा मागितली आहे, आमच्यापैकी तुमच्याशी कोणी कोणी बोललंय की आम्हाला युती करायची आहे असं कोणी बोललंय? ते बोलले नाही. मग नंतर एके दिवशी मला अशोक चव्हाणांचा फोन आला, <clears throat> आपल्याला भेटलं पाहिजे. त्यांना भेटलो, त्यांना विचारलं, म्हटलं मी तुम्हाला ह्याच्या आधी कधी भेटलो? ते बोलले नाही. म्हटलं मी तुमच्याकडे सीट मागितली? ते बोलले नाही. मी म्हटलं युतीचा प्रस्ताव ठेवला? म्हटलं नाही. <clears throat> बाहेर काय बोलताय? पत्रकार वाटेल ते प्रश्न विचारतील आणि म्हटलं तुम्ही काय वाटेल ते बोलताय, माझ्याशी न बोलता. मी म्हटलं मी तुमच्याशी काही बोललेलो नाही, तुमच्या पक्षातल्या लोकांशी काही बोललेलो नाही, माझ्या पक्षातले नेते कोणी तुमच्याशी बोललेले नाही आहेत. पत्रकार काहीतरी प्रश्न विचारतात म्हणून तुम्ही काय वाटेल ते उत्तर द्याल?
आणि मी तेव्हाही त्यांना सांगितलं होतं, मला लोकसभा निवडणूक लढवण्यात इच्छा नाही, पण मी जे करीन ते तुमच्या फायद्याचं असेल. माझ्यासाठी आत्ता या क्षणाला पक्ष कोणीच नाही आहे. खरं तर या आत्ताची जी निवडणूक आहे, ही लोकसभेची जी निवडणूक आहे, ही मोदी आणि शहा विरुद्ध देश अशी ही निवडणूक आहे. आत्ता कोण काँग्रेसचा आहे आणि कोण NCPचा आहे आणि कोण कोणाचा आहे, मला ह्याच्याशी कर्तव्यच नाही आहे. मी त्याच वेळेला गुढीपाडव्याच्या सभेमध्ये सांगितलं होतं की मोदी मुक्त भारत हा झाला पाहिजे आणि त्याच्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे, आवश्यकता आहे.